शिवसेनेचे उस्मानाबादचे खासदार रवींद्र गायकवाड यांनी एअर इंडियामध्ये मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. त्यांच्यावरती प्रवास बंदीही लादण्यात आली आहे. या सगळ्या प्रकरणानंतर, या सगळ्या घोळानंतर आता शिवसेनेनं आणखी एक नवा व्हिडीओ या सगळ्या प्रकरणातला समोर आणलाय. हा व्हिडीओ नेमका काय आणि आज दिवसभरात या सगळ्या प्रकरणी शिवसेनेच्या खासदारांनी काय भूमिका घेतली, पाहूया या रिपोर्टमधनं.
एअर इंडियाच्या फ्लाईटमधल्या चप्पलमार प्रकरणानंतर शिवसेनेनं नवा व्हिडीओ जारी करत खासदार रवी गायकवाड यांची पाठराखण केली आहे. मारहाण होण्याआधी गायकवाड यांनाच कर्मचाऱ्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप यात केलाय. इतकंच नाही तर एअर होस्टेसनं सुद्धा रवी गायकवाड यांची चूक नसल्याची शक्यता वर्तवली आहे.
He was a very normal passenger on board and he was very courteous to the crew, and there was no sign of his being violent on board or no expectation that he would become violent later on. So the circumstances were pretty much under control.
तिकडे गायकवाड यांनी लोकसभाध्यक्षांना सविस्तर पत्र लिहून आपली बाजू मांडली आहे. गायकवाड म्हणतात, माझं तिकीट बिझनेस क्लासचं नसल्याची सूचना कंपनीनं मला दिली नाही. तक्रार करण्यासाठी मी पुस्तिका मागितली, ती मला शेवटपर्यंत मिळाली नाही. वरिष्ठांना बोलवण्याची विनंती केली. सुकुमार यांनी त्यावेळेस गोंधळाला सुरुवात केली. इतर कर्मचारी त्यांना शांत राहण्यास सांगत होते, पण तो अंगावर धावून आला. शिवसेनेनंही गायकवाड यांच्याकडून कोणतंही स्पष्टीकरण मागितलेलं नाही. उलट विमान प्रवास नाकारल्याप्रकरणी लोकसभेत हक्कभंग आणण्याचा प्रयत्न केलाय.
एक बड़ा आर्टिस्ट कपिल शर्मा दिल्ली से ऑस्ट्रेलिया जा रहा था, दारू पी के हंगामा किया, कर्मचारी को मार दिया, खाली उसकी इंक्वायरी चल रही है, लेकिन उसके ऊपर कोई पाबंदी नहीं लगाई.
और एमपी को ऐसा.
लेकिन एमपी जो रिप्रेजेंट करता है, देश को रिप्रेजेंट करता है, अपने चुनाव क्षेत्र को रिप्रेजेंट करता है, सेशन चालू है और ऐसे हालत में उसको पाबंदी लगाना, वो भी सभी एयरलाइंस ने, तो सरकार ने ये सीरियसली देखना चाहिए.
नक्की फ्लाईटमध्ये काय झालं याबाबत कुणालाही काहीच माहीत नाही. गायकवाड यांनी हिंसक होणं तर गैरच आहे, पण विमानाच्या कंपनीच्या गैरकारभाराबाबत आवाज उठवला तर बिघडलं कुठं?
तुमच्या विमानातून देशद्रोही प्रवास करू शकतात, तुमच्या विमानातून गुंड दरोडेखोर प्रवास करू शकतात, देश लुटणारे लोक तुमच्या विमानातून प्रवास करू शकतात, करतायत ना. आणि अनेक विमान कंपन्यांच्या मालकांचे संबंध या देशाबाहेर कोणाशी आहेत आणि ते कसे मनी लॉन्ड्रिंग, हवाला रॅकेट, अगदी दाऊद इब्राहिम पासून नावं घेतली त्यावेळेला आलेले आहेत. तुम्ही आमच्यावरती बॅन टाकणार राष्ट्र प्रेमी व्यक्तींवर. हा सगळा विषय देशाच्या संसदेमध्ये याच्या चिंधड्या उडवल्या जातील.
खासदारांना मिळालेल्या वागणुकीप्रकरणी आज अख्खं उस्मानाबाद बंद होतं, पण अजूनही खासदारांचं दर्शन मात्र झालेलं नाही. पाडव्याच्या मुहूर्तावर गायकवाड मीडियासमोर येणार का हे पाहावं लागेल. उस्मानाबादहून राहुल कुलकर्णीसह प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.